नमस्कार. आज मला संजय राऊतांची कान उघाडणी करायची आहे. संजय राऊत, तुम्हाला वेगवेगळे भाष्य करणं म्हणजे काय फार शहाणपणा वाटतो का? मला हे कळत नाही, कोणतं शहाणपण आहे? माननीय उच्च न्यायालयातले ज्या जज आहेत त्यांना तुम्ही डायरेक्ट आरोप करता, म्हणजे न्यायालयाचा तुम्ही अपमानच करत नाही, अवमानच करत नाही, तर तुम्ही न्यायालयाला स्कॅन्डलच ठरवता. हे वागणं आणि हे बोलणं तुमचं अतिशय चुकीचं आहे. आणि जर अशा प्रकारे संजय राऊत तुम्ही जर व्यर्थ तुमची बडबड, वायफळ बडबड जर तुम्ही बंद केली नाही तर झालेल्या प्रकरणासंदर्भात सुद्धा आम्ही माननीय उच्च न्यायालयातल्या रजिस्ट्रार जनरल यांच्याकडे तुमची तक्रार करणार आहोत. एवढंच नाही संजय राऊत, संविधानाचा जरा अभ्यास करायचा. फालतूची बडबड केल्याने होत नसते, हुशारकी जमत नसते. ती शरद पवारकडे जाऊन चुळबुळू चुळबुळू, मी याच्याकडे जाऊन बोलबाल, त्याच्याकडे जाऊन बोलबाल, ते बाकी मीडियाला खूप बघितलेली आहे. ती तशी फुशारकी नव्हे. इथे कायदा आणि संविधान याचा अभ्यास करणंच गरजेचं आहे. अभ्यास न करता जर व्यर्थशी अशी बडबड केली आणि न्यायालयाच्या कामकाजावर जर ताशेरे ओढण्याचा किंवा न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या बद्दल जर चुकीची बडबड करण्याचा प्रयत्न केला तरी अत्यंत चुकीचं आहे. कायदेशीर फळं भोगावे लागतील. आर्टिकल 215 नुसार तुमच्यावर न्यायालयाचा अपमान केल्याबद्दल आम्ही कारवाई करणार आहोत. एवढंच नव्हे संजय राऊत, तुम्हाला संविधानाने मुभा दिलेली नाही. संविधानाचे आर्टिकल 19(2) वाचा, तुम्हाला कळेल अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा बाधा आणलेली आहे. जर तुम्ही न्यायालयाच्या बाबतीत किंवा इतर अशा प्रकरणांच्या बाबतीत काही जर आपले मत व्यक्त केलात तर. कोणता शहाणपणा आहे हा? म्हणून आम्ही तुमच्यावरती कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई करणार आहोत. एवढंच नव्हे संजय राऊत, नुसतं माझा अधिकार, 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 माझा बोलण्याचा अधिकार, माझा स्वातंत्र्य हे काही नाही. संजय राऊत, अभ्यास करा आर्टिकल 51Aचा. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे तुमच्या अधिकारासोबत तुमचे कर्तव्य, आणि त्या कर्तव्यामध्ये सांगितलेलं आहे कोणत्याही व्यक्तीने न्यायालयाच्या कामकाजावर शंका किंवा कोणत्याही प्रकारचं जे न्यायालय आहे त्यांची प्रतिमा मलिन करता कामा नये. हे तुमचं कर्तव्य आहे. हे करण्यासाठी तुम्ही चुक हे जे तुम्ही केलेलं आहे काम, न्यायालयावर जे तुम्ही अशा प्रकारचे जे आरोप केलेला आहे ते अत्यंत चुकीचे आहे. माननीय सन्माननीय न्यायमूर्तींना म्हणता भाजपाच्या प्रवक्त्या होत्या, म्हणजे राजकारणात तुम्ही न्यायालय आणता.
मला तर हे शेमफुल वाटते संजय राऊत. तुम्हाला माहिती आहे का अरुंधती रायचा खटला काय? त्याच्यामध्ये अशाच वायफळ बडबड करणाऱ्यांच्या विरोधात न्यायालयाचा अवमान केल्याबद्दलचा निर्णय आलेला आहे. तेवढंच नव्हे तर CK दप्तरी प्रकरणात सुद्धा न्यायालयाने प्रतिबंध घातलेला आहे की अशा प्रकारे जर कोणी वायफळ बडबड करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जावी आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई देखील केली जावी. प्रशांत भूषणच्या प्रकरणामध्ये संजय राऊत थोडा अभ्यास करायचं. ते टिंगल टवाळी नव्हे संजय राऊत, हे न्यायालय आहे. भारताचे कोट्यावधी लोक, या जगातली सगळ्याधिक सुंदर अशी ज्युडिशरी असलेलं हे भारताचं न्यायालय आहे आणि याच्यावर तुम्ही उचलली जीभ लावली टाळ्याला. संजय राऊत, हे सगळं बंद करा. प्रशांत भूषणच्या प्रकरणामध्ये सुद्धा कंटेम्प्ट ऑफ कोर्टची कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणून सन्माननीय रजिस्ट्रार जनरल यांच्याकडे आम्ही तुमच्या विरोधात तक्रार देणार आहोत आणि तुमच्यावर फौजदारी कारवाई सुद्धा करण्यासाठी आम्ही माननीय सीपींकडे अर्ज करणार आहोत.